मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. आता या गॅस सिलेंडरमध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जी काही सबसिडी आहे, जी काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला 830 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल, तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला 530 रुपये हे मिळणार आहे. आता यामध्ये महत्त्वपूर्ण एक बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. अगोदरच्या GR मध्ये एक महत्त्वपूर्ण पॉइंट होता की जोडणी आहे, गॅस जोडणी ती महिलेच्या नावाने असणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु आता नवीन GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस असेल तर तुम्ही तो महिलांच्या नावाने जर ट्रान्सफर केला म्हणजेच हस्तांतरण केला तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा महत्त्वपूर्ण बदल जो आहे तो या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. नक्की काय बदल आहे ते नीट पुन्हा एकदा ऐका. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. परंतु अगोदरच्या GR मध्ये कसं होतं की जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावाने असणं गरजेचं होतं. परंतु आता नवीन GR आलाय ज्यामध्ये घरातील कोणाच्याही नावाने जर गॅस असेल तर तो महिलांच्या नावाने ट्रान्सफर करायचा, म्हणजेच त्या महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ सुद्धा मिळेल आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे काही 830 रुपये किंवा 500 रुपये हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे सुद्धा मिळतील. आता तुम्ही म्हणाल ही गॅस जोडणी महिलांच्या नावे कशी करायची, तर तुम्हाला एखादा फॉर्म भरून द्यावा लागेल. तर तुम्ही जे काही तुमचे गॅस डीलर असेल, जे डीलर मेन डीलर असेल त्याला भेटा आणि जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावाने करून घ्या, तरच तुम्हाला हा लाभ जो काही 830 रुपयाचा आहे तो मिळणार आहे. महिलांच्या नावाने तुम्ही आता ट्रान्सफर करू शकता आणि महिलांना त्या गॅसचे पैसे सुद्धा मिळतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.